अ, घुसाडी दंडार आहे, तर दिवाळीमध्ये जाणून बुजून आम्ही ते अभ्यासासाठी गेलो होतो. तर आपण सुद्धा बारीक बघत नाही. आपल्या गावात आहे ना घुसाडी दंडार आहे, म- माहीत आहे. मग कधी विचारता का असं ते घुसाडी जे सजतेत, हे जे बिचारे पिकलेले केस, त्यांना ते पट्टे मारतेत, ते घुंगरं बांधतेत, ते डोक्यावर खाव का, हे कशासाठी बा असं कधी विचारलं का? जसं मगाशी एक बाल्या मला हळद लावायसाठी आला होता, अं, कोणतरी लावत होता, कोण आहे रे मगाशी हळद कोण लावत होता रे तिथं सल्ला शक्तीजवळ? हां, तर काही खरंच करत आहो आम्ही, दुसरं काहीच नाही, खूप शिकलो असं काहीच नाही. आम्ही तर उलट नुकसान केलं तुमचं, कारण आम्ही शिकलो, आम्हाला निवड एवढंच समजली, बायकोला शानदार एक साडी घ्यायची, बायकोला बसासाठी एक गाडी घ्यायची आणि मस्त बढियापैकी माडी बांधायची आणि ऐश आरामात एसीमध्ये राहायचं, एवढंच केलं फक्त आम्ही. म्हणून जातीचं नुकसान होऊन चाललं आहे आपल्या, यासाठीच दुसरं काही नाही, फक्त एवढंच चार्जिंग करायसाठी आलो की कुठंतरी आपण मागे मागे चाललो आहो बा, तर थोडीशी समोर यावं आपण, म्हणून दुसरं काहीच नाही. तर त्याचं नुकसान सर्वात जास्त शिकलेल्या लोकांनी आम्ही केलो, त्याच्यात आत्राम सरही आहेत आणि मी दोषी आहो समाजाचा. कारण मी जो गुरुजी म्हणून लागलो किंवा आत्राम सर जे गुरुजी म्हणून लागले ते कशामुळे लागलो आम्ही? आम्हाला एक धब्बा होता, कोणता धब्बा? गोंड जातीचा, एस टी कॅटेगरीचा, म्हणून आम्ही लागलो. नाही तर आज आम्ही कुठंतरी दोनशे रुपयाची रोजी, चारशे रुपयाची रोजी असंच करत राहिलो असतो. पण एक केलं आम्ही की शिकलो, थोडीशी सातत्य ठेवलो, थोडीशी समोर गेलो. तर मगाशी जसं आत्राम सरांनी म्हटल्यासारखं गावातून अद्याप आपला अकाउंटच नाही खुलला म्हणते, एकही सरकारी नोकरीवर नाही असं ऐकण्यात आलं, बरोबर उपसरपंच साहेब? हे शोकांतिका आहे, हे नाही आवडलं मला खरंच. यानंतर तुम्हाला कसलीही मदत जर पाहिजे असेल, आत्राम सर आहे, मी तर स्वतः चंद्रपूर जिल्ह्याचा जंगम दल अध्यक्ष आहे, त्यामुळे तुम्ही कसलीही मदत सांगा, आम्ही तयार. आरोग्य म्हणा, शिक्षण म्हणा, कोणतीही गोष्ट म्हणा, फक्त संस्कृती नको सांगा, कारण संस्कृती माझ्यापेक्षा आत्राम सरांना जास्त माहीत आहे, कोणते देव कसे करायचे, काय करायचे. तर एक अभिमानानं सांगायची गोष्ट म्हणजे माझे यावर्षी पोलीस भरतीमध्ये सात विद्यार्थी सिलेक्ट झाले. माझे, ज्यांना पहिलीपासून आठवीपर्यंत शिकवलो मी. आधी जे जिवती तालुक्यामध्ये, तुम्हालाही गाव माहीत असेल, शेनगावच्या बाजूला राहापल्ली म्हणून आहे, तिथं दोन हजार तीनपासून तर दोन हजार अठरापर्यंत होतो. त्यामध्ये आपल्या जातीचे आहे तीन नग आणि तीन नगाईमध्ये दोन मुली आहे, एक मुलगा आहे आपल्या जातीचे आणि बाकी मग इतर जातीचे. तर एकूण टोटल आतापर्यंत माझ्या दोन हजार तीन ते दोन हजार चोवीसपर्यंत एकूण जवळपास अठरा नग सिलेक्शन झाले. दुसरं काहीच नाही केलं मी, त्यांना फक्त पुश करत राहिलो. जसं वावरामध्ये एखादी बैल नाही चालत आहे, त्याला जबरदस्तीने टोचत जातो टोचत जातो, एवढंच काम केलं मी, दुसरं काही नाही केलं मी.
ते एवढं तुम्हाला फक्त एवढं आहे, शिकल्या पण तुम्हाला कुठं म्हणजे सजेशन म्हणतो ना, अरे असं कर रे तसं कर, अशी माहिती नाही भेटली. तर उन्हाळभर माझं एकच काम राहते, ॲडमिशन करून देणं, ॲडमिशन ॲडमिशन आणि ॲडमिशन. यावर्षी ब्रह्मपुरीला चार विद्यार्थी ॲडमिशन करून दिले आणि माझ्या शाळेचे एकलव्यला पाच विद्यार्थी लागले म्हणून उपसरपंच साहेब माझी कंप्लेंट आमदार साहेबाकडे करून मला भेंडवीला हाकललं होतं. तर मी मानोलीला आहे, तर पाच विद्यार्थी आपले एकलव्य शाळेला सिलेक्शन झाले म्हणून माझ्यावर आरोप लावले का निव्वळ जातीच्या मुलाकडे लक्ष देते आणि हा गावात राजकारण करते. तर आम्हाला गुरुजीला राजकारणाचं तर अ न ढ नाही समजत, पण एवढं समजते आमच्या विद्यार्थ्यांचं चांगलं व्हावं. तर आमचं मानोली गाव म्हणजे मिसळ आहे थोडी, माळी समाज आपलं आणि एस सी कॅटेगरीचे वगैरे आहे. तर त्यामुळे तो धब्बा लावून मला हाकलले होते भेंडवीला, म्हणजे कंप्लेंट केले. पण त्या गावच्या लोकांनी दुसऱ्याच दिवशी अख्खी शाळा बंद केली, सगळ्या बाया माणसं आले, आम्हाला तोच गुरुजी पाहिजे असं म्हणून, आणि पुन्हा रिटर्न मला दोन तीन दिवसात पुन्हा त्याच ठिकाणी आणले. तर त्यामुळे म्हटलं की यानंतर आपण मिळून मिळून करूया. तुम्ही जेही काही कार्यक्रम करता यानंतर मी तुम्हाला म्हणजे शब्द देतो की जंगोम दलाची टीम आमची गडचिरोलीमध्ये आहे. मागं तुम्ही जसा एकवीस ऑक्टोबरचा कार्यक्रम बघितला असाल गड गडचांदूरला, पिवळे ड्रेस जेवढे लावून होते, पिवळी टी शर्ट, त्याच्यावर मागं जंगोम दल असं लिहिलेलं होते. जवळपास पंच्याहत्तर नग होते आमचे. ते होते यवतमाळ जिल्ह्यातले होते, नागपूर जिल्ह्यातले, वर्धा जिल्हा, गडचिरोली जिल्हा आणि चंद्रपूर जिल्ह्यातले, एवढे जण मिळून म्हणजे निव्वळ चंद्रपूर जिल्ह्यापुरतं नाही राहिलं तर तिथपर्यंत. तर मी तुमच्याकडून शिकायसाठी आलो. आणि महत्त्वाची म्हणजे काही काही मला लहान मुलं, तुम्हाला शिकणाऱ्या मुलींना वर्गात फक्त आणि फक्त मराठी बोलायची, बाहेर निघलं रे निघलं का आपली भाषा नाही सोडायची, नाही तर माझ्यासारखी गती होते. मी जसं आता जनावर आहो ना, नावाले काय म्हणतो गोंड, मग भाषा येते का नाही जी, हे काय. त्याच्यामुळे म्हटलं घरी सुद्धा घरी गोंडीच बोलायची. तुम्हाला सर्वांना विनंती आहे माझी, घरी गोंडी बोलायला लावा, गोंडी बोललेच पाहिजे ते. आणि तुम्ही जे काही करता, तुम्ही जे काही पेन म्हणजे जे काही कोणते कार्य करता देवकार्य, तर ते त्याला उभं ठेवत जा ह्या लहान लहान मुलांना. मग तुम्हीच म्हणता याला येतोच नाही जे देव, मलेच जावं लागते तिकडे करासाठी. आजी सांगा. आणि तुमची एक, तुम्ही एक शाळा शिकणारे, तुम्ही रे तुम्ही बसले आहात, खरंच विचारायचं हे असं का बरं टाकलं इथं, हे इकडून असंच का फिरवला, हे असंच का बरं केला. कारण संस्कृती आपली खूप महान आहे, एका रात्री किंवा एका वर्षात सांगून संपणारी नाही आहे. म्हणून काही काही गोष्टी, जशी मगाचा विषय काढलो होतो मी हळदीबद्दलचा, तर हळद कारण ह्या जुन्या लोकांना माहीत आहे. आता मला सांगा, माझ्या घरी कधी याल सर वगैरे आले होते तर सारखेच बघत राहते पहिले. मोठी भारी घड्याळ आणली मी कचारगडवरून, उलटी फिरणारी.
उलटीवाली नाही का उलटी? मला एक मुलगा नवव्या वर्गात आहे, तो गडचिरोलीला शिकते आर्मी स्कूलमध्ये. एक पहिल्या वर्गात मुलगा आहे, मी माझ्याच शाळेत टाकलं. मला इंग्रजी शाळा आवडत नाही एका शब्दात सांगायचं म्हणजे, कारण माझाच पहिल्या वर्गाचा पोरगा चांगलं, तर त्याच्यामुळे मी माझ्या मुलाला सुद्धा तिथंच टाकलं. तर त्यांना समजते पण ते उलटी घड्याळ. तर आता यावर्षी कचारगडला गेलो होतो, तर दोघाही जणाला दोन दोन चार घड्याळी घेतल्या मी तिथून, हँड वॉच, हाताला लावायच्या वॉच. तर त्याचे मित्र कन म्हणे, अबे तुझी घडी बंद पडली ना बाई, उलटी फिरत आहे ना, पाण्यात बुडली वाटते अशी म्हणे. अबे उलटी नाही फिरत आहे, ते शिदीच फिरत आहे. आता मला सांगा, मला सांगा आपल्या घरी जे घड्याळ आहे ते बरोबर आहे की माझ्याकडे आहे ती बरोबर आहे? तुम्हाला काय वाटते? माझी माझ्या घरी जे घड्याळ आहे ना, माझ्या घरी जे घड्याळ आहे ती वाली फिरते अशी अशी, आणि तुमच्याकडे जे आहे एक दोन तीन वाली ही अशी फिरते. मग माझी बरोबर का तुमची बरोबर?
एवढं ज्ञान असतं तर आम्ही सांगलं नसतं सर.
नाही, सहज विचारताय मी, माझी बरोबर का तुमची बरोबर? घड्याळ मोठी घड्याळ आणली मी जवळपास अठराशे रुपयाची, तर ती माझी घड्याळ बरोबर आहे. कारण आपण प्रकृती पूजक आहोत. आता पटवून सांगतो तुम्हाला. यांनी आता तुम्ही थ्रेशर वापरता जी, वापरता ना? जुन्या जमान्यात का लावत होत्या? समजा काही कापल्या गिपल्या तर त्याला बारीक करायचं आहे, त्याचं धान्य काढायचं आहे, काय लावत होत्या? बैल लावत होत्या, बरोबर? हा, मग बैल कसे फिरवत होत्या? कशी? आता तू तुमच्या घरी घड्याळ आहे तशी फिरवत होत्या की माझ्या घरी घड्याळ आहे तशी फिरवत होत्या? हा, आता बरोबर आल्या मुद्द्यावर. जातही तसंच फिरते ती, काय म्हणतो ते लावलेले जे बै-, बै-, बैल जे पातीला जुंपतो ना ते सुद्धा तसंच फिरते. त्याच्यानंतर आपल्या लग्न कार्यामध्ये नवरी नवरदेवाला कसं फिरवलं जाते, कुणीकडून कुणाकडे? तसंच आहे. मग आम्ही नाही, आपणच तसे जाऊ. त्याच्यानंतर पाण्यामध्ये भोवरा पाहिला असेल तुम्ही, तो भोवरा फिरते पण तो कसा फिरते? तसाच फिरते. मग आपली पृथ्वी कशी फिरते बाई? ओ शाळा शिकणारे, पृथ्वी कशी कोणाकडून कोणाकडे फिरते मा? तशीच फिरते उलटी. म्हणून माझी घड्याळ बरोबर, माझी घड्याळ बरोबर. म्हणून तेच सांगतो, जुन्या लोकांनी हे सगळ्या गोष्टी केल्या पण त्या गोष्टी माहीत नव्हत्या. ही संस्कृती आपणच करत आलो, आपणच तयार केलो. फक्त एवढं काय झालं, आमच्या डोक्यात थोडीशी भूत का बरं घुसलं? बरं झालं आपलं शंभर टक्के आदिवासी गाव आहे.